स्वागत या पत्रकार परिषदेचं किंवा पत्रकार संवादाचं कारण हे पालघर नगर दृष्टिकोनातून आचारसंहिता ही सुरू झालेली आहे आणि येणाऱ्या दोन डिसेंबरला पालघरची सार्वत्रिक निवडणूक पार पडते आणि यामध्ये सर्वच राजकीय पक्ष नगराध्यक्षा नगरसेवा आपापली उमेदवारी ती जाहीर करतीलच आणि आम्हाला आमच्या सर्वांना शुभेच्छा आहे कारण राजकीय पक्ष जर वेगवेगळे असले तर निवडणुकीचं वातावरणातून पालघर शहराचे लोकाभिमुख विकास व्हावा हा ह्या निवडणुकीचा प्रमुख उद्दिष्ट असल्यामुळे ह्याच्यामध्ये मतदारांनी खूप मोठ्या प्रमाणावर सहभागी होऊन आपल्या मतदानाचा हक्क बजवावा हा ह्या निवडणुकीचा प्रमुख उद्दिष्ट आहे राज्य निवडणूक आयोगाने जी काही निवडणुकीची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मतदार आधी प्रभाग रचना असेल मतदार आधी असेल त्याची प्रारूप मतदाराधी प्रसिद्ध करणं असेल हरकती घेणं असेल ती निश्चित करणं असेल आणि मग हे अंतिमरित्या त्याचं गॅझेट उद्या जाहीर होत आहे आणि त्या अनुषंगाने या निवडणुकीमध्ये कुठेही त्रुटी राहू नये आणि प्रत्येक प्रभागाने असलेला मतदार याला आपल्या मतदा प्रभागामध्ये मतदान करता यावं हो। आणि अधिकाधिक मतदान व्हावं याकरता हरकती मागवणं ही एक राजकीय प्रोसेस आहे निवडणुकीची प्रोसेस आहे यामध्ये हजारो मतदारांनी स्वतःहून राज्य निवडणूक आयोगाने दिलेली जी अ फॉर्म हौं ब फॉर्म असेल नावं काढणं किंवा नावं वगळणं जर दुसऱ्यामध्ये गेलं असेल तर ही प्रक्रिया राबवली यामध्ये राजकीय पक्षांनाही आवाहन केलं गेलं की ह्याच्यामध्ये राजकीय पक्ष ह्या निवडणुकीचा एक भाग असल्यामुळे आणि मतदार हे सर्वस्वी राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांवर अवलंबून असतात आणि त्यांचा तो अधिकारही आहे की आमची नावं आमच्या प्रभागामध्ये असली पाहिजे आणि एकूणच आपण काही पत्रकारांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये जी प्रसिद्ध प्र, आ, यादी प्रसिद्ध झाली प्रारूप मतदार यादी याच्यामध्ये जो खूप मोठ्या स्वरूपामध्ये जो गोंधळ मतदारांची सरमिसळ जी झाली आहे याकरता आपण हे आपलं मत ही वृत्तपत्र व काही इलेक्ट्रॉनिक मीडियाने सुद्धा मांडलेलं आहे या मतदारांसोबत आम्ही राजकीय पक्ष म्हणून आमच्यासह मला वाटते राजकीय पक्षाने उचलले आणि जेव्हा आम्हाला हे कळलं की खूप मोठ्या स्वरूपामध्ये एका प्रभागातल्या एकाच कुटुंबातल्या व्यक्तींची नावं वेगवेगळ्या प्रभागामध्ये गेली आहेत आणि एक उदाहरण तर शेकडो उदाहरणं प्रत्येक प्रभागामध्ये असल्यामुळे प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी कुठल्याही मतदाराला त्याचं गोंधळ होऊ नये त्याची त्याला ते करावं तो वंचित राहू नये म्हणून आम्ही आग्रही भूमिका पालघरचे मुख्याधिकारी यांना जाऊन शिवसेनेच्या शिष्टमंडळानेही मांडली आणि खूप आग्रही भूमिका घेतली की आपण याची अगदी सखोल चौकशी करून स्थळ पाहणी अहवाल करून जो व्यक्ती ज्या प्रभागात राहतो त्याच प्रभागामध्ये त्याला मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे याची खबरदारी घेणं गरजेचं आहे ज्या पंधरा अधिकाऱ्यांनी या पंधरा प्रभागाच्या बाबतीमध्ये निश्चित करताना भूमिका बजवली यांनी खूप मोठी गफलत या माध्यमातून केलेली आहे त्यामुळे आपण याची गंभीर दखल घ्यावी आणि जो काही कालावधी आहे ह्या कालावधीमध्ये आपण ही चूक दुरुस्त करावी जेणेकरून मतदारांना त्रास होणार नाही आणि खूप मोठा गोंधळ जो उन्हा अपेक्षित आहे तो होणार नाही आम्हाला असं वाटतं की त्या अनुषंगाने मुख्याधिकारी हे त्या प्रक्रियेचा भाग नगर नगरपरिषदेचे निवडणूक अधिकारी असल्यामुळे त्यांनी त्याच्या अधिकाऱ्यांना निर्देश दिले असावेत आणि त्याच्यातून त्यांनी सहपाणी अहवाल केलं परंतु दुर्दैवाने तरीसुद्धा जी यादी एकतीस तारखेला आपल्या समोर सर्वांच्या समोर जी संकेतस्थळावर प्राप्त झाली किंवा आपण बघितली त्याच्यामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत की जे लोकांनी पुरावे देऊन सुद्धा त्यांचं अ आणि ब फॉर्म किंवा जे काही त्यांचं आधार कार्ड असेल किंवा जे काही टॅक्सची पावती असेल एमई सी बीचे बिल असेल जे, असे जे काही सांगितलं होतं ते देऊन सुद्धा पण त्यांच्यामध्ये काही प्रमाणात ते करेक्ट झालं सुद्धा पण बऱ्याच प्रमाणात करेक्ट झालं नाही अशा वेळेला आम्ही पुन्हाही आम्ही त्यांच्याकडे मत नोंदवलं आणि ते इतरही बऱ्याच लोकांनी नोंदवल्याची आमच्याकडे माहिती आहे त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये तुम्ही अजूनही ह्याच्यामध्ये दुरुस्त करणं गरजेचं आहे जर त्यांच्यामध्ये होत असेल तर स्थळ पाहणी हवा नाही तर हा मतदाराचा मतदारावर केलेला अन्याय असेल परंतु काल हे सर्व होत असताना निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असताना आणि राज्य निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था असताना काल पालघरमधील काही अधिकार नसलेल्या भाजपाच्या कार्यकर्त्यांनी एक पत्रकार परिषद घेतल्याचं आम्हाला समजलं काही पत्रकारांनी मला प्रतिक्रियेकरता फोन केला तेव्हा त्यांच्या बुद्धीची आम्हाला कीब करावीशी वाटते की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या सक्षम आणि भक्कम नेतृत्वाखाली खूप चांगलं काम करत आहे निवडणुकीच्या पद्धतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुती व्हावी न व्हावी हा सरस्वी आमच्या शीर्ष नेतृत्वाचा म्हणजे आमच्याकडनं शिंदेसाहेबांचा पूर्ण अधिकार आहे आणि त्यांच्या आदेशाची आणि घेतलेल्या त्यांनी गोष्टीची अंमलबजावणी करणं हे शिवसैनिक म्हणून आणि आमचं काम आहे आणि आम्ही हे मी स्वतः मी जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून आम्ही नेहमीच प्रयत्न करतो की महायुती म्हणून शक्यतो आपण कुठेही मिठाचा खडा आपल्याकडनं टाकू नये किंवा आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याकडनं अशी कुठली चुकीची गोष्ट होण्याचा प्रयत्न करू नये की जेणेकरून लोकांमध्ये संभ्रम होईल बालिशपणाचं वक्तव्य तर करूच नाही मुद्दे सांगितले हे मुद्दे सांगितल्यानंतर ज्या पालघर शहरातील पालघर शहरातील मतदारां मतदारांना न्याय मिळाला पाहिजे याकरता सर्वपक्षीय भूमिका घेणं अपेक्षित असताना त्या बीजेपीच्या काही दलाली दलालवृत्तीच्या व्यक्तींचा असं म्हणणं आहे का की प्रभागामध्ये असलेल्या मतदाराला इतर प्रभागात जाऊन त्यांनी मतदान करावं आणि जर कोणीशी आक्षेप घेतले असतील की त्या प्रभागातल्या मतदाराला त्याच प्रभागामध्ये मतदान करावं याकरता आग्रही भूमिका मांडली असेल तर त्याच्यामध्ये त्यांना काही अडचण आहे का, का? म्हणजे काही लोकांना मतदानाचा अधिकार मिळणार नाही किंवा ज्यांचा गोंधळ होणार आहे त्यांची जबाबदारी हे भाजपाने जबाबदारी न दिलेले काही कार्यकर्ते ह्याला जबाबदार असणार आहेत का हा आमचा मुख्य आक्षेप आहे एक उदाहरण दाखल तुम्हाला सांगतो पालघर विधानसभेचे सा प्रथम नागरिक हे संवैधानिक अधिकार असलेले आमदार राजेंद्रजी गावित हे प्रभाग क्रमांक दहा मध्ये राहतात आपण जर माहिती घेते तुम्हाला दिसेल की त्यांचं नाव प्रभाग क्रमांक तेरामध्ये गेलेलं आहे त्यांच्या मुलाचं नाव प्रभाग क्रमांक पाच मध्ये त्यांच्या मिसेसचं नाव प्रभाग क्रमांक पाच मध्ये आपलेच काही पत्रकार बांधव श्री पंकज राऊत यांचंही नाव त्यांच्या प्रभागामध्ये न येता मला वाटतं ते सुद्धा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राहतात पण त्यांचं नाव प्रभाग क्रमांक दहामध्ये गेलं पाच मध्ये गेलेला आहे अशी अनेक उदाहरणं पुराव्या सकट आमच्याकडे इथे उपलब्ध आहेत की ज्याची आम्ही आपण पुराव्या सकट तोप राहणारा मतदार आहे त्याच्यावर अन्याय होऊ नये म्हणून एक जबाबदार राजकीय पक्ष आणि मतदाराला मतदानचा हक्क मिळावा या भूमिकेतून आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांपासून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे नावं नोंदवली तुम्हाला जसं माझ्याकडे आता प्रभाग क्रमांक नऊचं काही उदाहरण आहेत त्या प्रभागामध्ये पहिलंच नाव पंकज सतीश राऊत यांचं आहे की जे नऊ नंबरमध्ये राहतात परंतु त्यांचं नाव हे पाच नंबरमध्ये गेलेलं आहे त्यांनी सगळं जोडलं होतं लाईट बिल पासून सर्व त्यांचं पुरावे जोडले होते वरुण महालिंग पंच एक उदाहरण दाखवतो कारण जास्त नाव हे हे नंबर पण मध्ये गेले जवळपास साठ पासष्ट उदाहरण आहेत की जी एकतीस तारखेला आधी प्रसिद्ध होऊन सुद्धा पण ह्या मतदारांना त्रास होणार आहे त्या दुसऱ्या प्रभागात जाऊन मतदान करावं लागणार आहे हे जेव्हा आपली कार्यक्षेत्र प्रभाग रचना निश्चित झाली त्यावेळेला त्याच्या खाली त्याचं कार्यक्षेत्र निश्चित केलं असतं त्याच्या खाली नाव लिहिलं असतं की ह्या प्रभागाने कुठल्या कुठल्या कार्यक्षेत्र येतात माझ्याकडे आता प्रभाग क्रमांक दहा याच ह्याच्यामध्ये खालीच प्रभाग यादी लिहिलेली आहे या प्रभाग यादीमध्ये त्यांनी जो एड्रेस असतो त्याच्यावर आपल्याला साधारणतः लगेच समजून जातं की नावाच्या खाली आपला ऍड्रेस असतो तर हे लिहिलेलं आहे यादी भाग क्रमांक दोनशे तेरा हनुमान टेकडी आता हनुमान टेकडी यादी भाग क्रमांक हे वेऊन हे प्रभाग क्रमांक तीन मध्ये मोडतो आणि ते प्रभाग क्रमांक दहा मध्ये आलेला आहे गोठणपूर बोईसर रोड यादी सात मध्ये मोडतो ते दहा मध्ये आहे डुंगीपाडा चार रस्ता गोठणपूर मिशन आ, तिवारी कंपाऊंड मच्छी मार्केट जानकी अपार्टमेंट कदमचा अशी ही उदाहरणं आहेत की सगळीच्या सगळी पेज ना पेज जी दुसऱ्या प्रभाग आहे प्रभाग क्रमांक दहा मध्ये आले आता या सर्व मतदारांच्या बाबतीमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाने आग्रही भूमिका घेऊन त्यांच्यावर मतदानाचा हक्क बजावण्याकरता भूमिका बजवली पाहिजे नाही तेच मतदार जेव्हा निवडणूक होईल तेव्हा ह्याच राजकीय पक्षांना शिव्यांची लाखोली व्हायलाशिवाय राहणार नाही कारण त्यांचं म्हणणं असं असतं की आम्ही तुम्हाला तुमचं प्रतिनिधित्व आम्ही तुम्हाला देतो तर तुमचं काम आहे की आमचं हक्क संरक्षित राहिलं पाहिजे अशा वेळेला ज्या मी नाव घेण्याची पण त्यांची कुवत नाही ज्या बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी काल जी काही सोकट पत्रकार परिषद घेतली त्यांना भारतीय जनता पक्षाने अधिकार दिलेला आहे का हा आमचा मुख्य मुद्दा बन, आहे ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये महायुद्धाचं सरकार येण्याकरता त्यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं अडीच वर्ष प्रभावी कारभार सांभाळला गेला आणि त्यांच्या नेतृत्वाने पुन्हा सरकार आलं तर मुख्यमंत्री फडणवीस साहेब बन बसलेले आहेत आम्हाला प्रवीण साहेबांशी प्रचंड आदर आहे आम्हाला आदरणीय देशाचे पंतप्रधान भाजपाचे मोदी साहेब यांच्याशी आदर आहे आम्ही शहा आदर आहे कारण आमची ती एक प्रगल्पता आहे कारण आम्ही आमच्या स्तरावर बोलताना सुद्धा पण आमचं बोलणं तातम्य ठेवतो परंतु हे का बोलताना त्यांनी जे काही मुद्दा मांडला की मागचे मुख्याधिकारावर दबाव आणला गेला आणि त्यांनी शिंदे साहेबांचं सा नाव घेतल्याचं सा मला ऐकिवात आहे की का त्यांनी नाव घेतलं शिंदे एकनाथजी शिंदेसाहेबांचं यांची लायकी नाही एकनाथ साहेब हे महाराष्ट्राचे लोकाभिमुख नेते आहेत आणि त्यांनी विसरू नये की या सबंध महाराष्ट्र शासनाचे प्रमुख हे भाजपचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत म्हणजे आपलं असं सांगायचं आहे का या दोन ते तीन लोकांना की हे करताना फडणवीस काही गोंधळ उडाला आणि हे जे काही घडलंय ज्याच्यामुळे का शेकडो लोकांची नावं एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागात गेली आहेत त्याला जबाबदार भाजपाच्या कुठल्या वरिष्ठ नेत्यांकडून दबाव आणून केले गेले का स्वतःचा फायदा करण्याकरता हा आमचा आक्षेपाचा मुद्दा आहे कारण जेव्हा हो तुम्ही असं सांगता की कोणते दबाव टाकत आहे तर जे मागचे जे तत्कालीन मुख्याधिकारी होते त्यांच्या प्रमोशन मध्ये ते गेले आहेत आणि ही सिस्टीम प्रत्येक नगरपरिषद चालते आताचे पण जे मुख्याधिकारी आहेत ते चांगल्या पद्धतीने कामं करतात प्रत्येकाचं म्हणणं इकडून घेणं हे त्यांचं काम आहे आणि कुठेही गोंधळ उडू नये असं असताना ही जी झाली प्रक्रिया आणि ह्याच्यामध्ये त्रुटी राहिल्या मग ह्या त्रुटी घडवण्याकरता किंवा नावा नाव इकडे तिकडे जाण्याकरता शेकडो नाव काही जण दोन दोनशे तीन तीनशे चार चारशे नाव आहेत आणि आम्ही जेव्हा आमचेच कार्यकर्ते नाही तर सर्वसामान्य माणूस जेव्हा आम्हाला सांगतो तेव्हा नक्की हा, हा गोंधळ उडणार आहे मग ह्याला जबाबदार हे बीजेपीचे तीन कार्यकर्ते असणार आहेत का ज्यांना कसलाच अधिकार नाही म्हणून असं कळलं आताच बीजेपीची काहीतरी मिटिंग झाली तिथे गोंधळ उडाला आणि त्यानं सांगितलं की तुम्हाला अधिकार कोणा दिला म्हणून तर मला वाटतं त्यांनी पहिले भाजपाची शिस्त शिकून घेतली पाहिजे जो शिस्तप्रिय पक्ष आहे तिकडे आत्ताच सहभागी झालेल्या तीन ठिकाणच्या तीन लोकांनी आपली दलाली वृत्ती बाजूला ठेवून स्वतःच्या कुवतीमध्ये राहून आपलं म्हणणं मांडलं पाहिजे प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडायचा अधिकार आहे शिंदे साहेबांची उंची अजूनही कोणाला गाठता आलेली नाही त्याकरता ते आपले आदरणीय फडणवीस साहेब आणि साहेब आणि साहेब सक्षम आणि भक्कम आहेत आमची या माध्यमातून त्यांच्या भाजपाच्या वरिष्ठ मी आज सकाळीच खासदार साहेबांना फोन केला हेमंत सावरा साहेबांना आणि मी आधी तीव्र नापसंती व्यक्त केली आहे महायुतीचा आम्ही घटक म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लढत कशी द्यायची आणि त्या निर्णय हा मतदार आणि शेकडो आता आतापर्यंत वर्षानुवर्ष घेतलाय आणि त्यांचं प्रेम ह्या धनुष्यवर्ण शिवसेना पालघरच्या जनतेचं आता पण राहिलेलं आहे आणि त्याची अपेक्षा पण आमच्याकडनं राहिली आहे पण तसं असताना ह्यांनी जे मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करताय अशा लोकांना समज देणं गरजेचं आहे आणि मी तीव्र नापासून ते खासदार साहेबांकडे व्यक्त केली आहे आणि त्यांनी ते, ते मान्यही केलं की आम्ही निश्चितपणे या बाबतीमध्ये त्यांना समज देऊ कारण ज्या वेळा साहेबांचं तुम्ही नाव घेता त्यावेळा आम्हाला वेगळ्या भूमिकेमध्ये झाला भाग पडू नका आम्ही शिवसेनेक आहोत नाहीतर पक्ष निवडणूक हा विषय वेगळा विषय आहे पण शिंदे साहेबांची नाव घेण्याची हिंमत दाखवण्याची कोणी हे करू नये साहेब एक प्रगल्भ नेते आहेत आणि एवढ्या छोट्याशा विषया करता कोणाला दबाव टाकण्या शिंदे साहेब हे छोटे नेते नाहीत आणि मग आपलेच मुख्यमंत्री हे भाजपाचे नेते आहेत त्यामुळे मग तुम्ही जेव्हा एक बाजू आपण ठेवतो तेव्हा चार बोट आपल्याकडे येतात पण तो आम्हाला आपल्या भाजपाच्या नेत्यांविषयी प्रचंड आदर आहे या लोकांनी आपल्या अकल्याचे दिवाळे काळ जे तोडले आणि त्यांच्या आता भेट शब्द आहे तो असंवैधानिक होईल म्हणून तो शब्द ना मुला आपल्या स्वतःच्या राहावा हे सांगतो नाहीतर आम्हाला शिवसेना म्हणून आमच्या शिवसेनेच्या स्टाईने त्यांना त्यांना आमची पद्धत शिकवावी लागेल स्वतः पहिल्यान पहिलं जी जे काही आपली पालघर म्हटले जनतेचा जो विश्वास आणि जो ओघ शिवसेनेमध्ये वाढतोय म्हणून रिकाम्या जागा भरायची स्पर्धा जी चालू आहे ती पहिले रिकाम्या जागा भराव्यात आणि निवडणुकीला सामोरं जावं आणि जनता ठरवेल पालघरची की कोण योग्य आहे पण आम्ही जी काही भूमिका घेत का गे, घेतली असेल कुठली किंवा घेतोय ते आता नाही त्या प्रोसेसमध्ये घेतलेली आहे आणि तो घेण्याचा अधिकार आमच्याकडे आहे त्यामुळे आज जी काही काळजी त्यांची जी काही त्यांनी पत्रकार परिषद घेतली ही, ही मुळात कुठलाही बेस नसताना कुठलाही अभ्यास नसताना गेली जी पत्रकार परिषद होती आणि मुळात जो शिंदे साहेबांचं नाव त्यांनी घेतलं हे त्यांना आम्ही पहिल्या आणि शेवटचा इशारा देतोय त्यांनी ह्यापुढे त्या गोष्टीचं खूप समजून बोलावं कारण त्याला समजणार पण नाही की काय घडलं आणि काय घडेल ते त्यामुळे एवढा पुरतं आजची तुम्हाला कारण त्याच्यावर आम्हाला तुमची सभा साधणं गरजेचं होतं कारण त्यांनी शिवसेनेचं आणि शिंदेसाहेबांचं नाव दिल्यानंतर मतदारांमध्ये आणि लोकांमध्ये चुकीचं समज जाऊ नये जी भूमिका शिवसेना किंवा कुठल्या राजकीय पक्षांचं घेतली असेल ती मतदारांच्या हिताची आणि त्यांच्याच प्रभागामध्ये त्यांना अधिकार मिळावा याकरता आहे आणि तो मला वाटतं घेतलीच पाहिजे हा दबाव असू शकत नाही हा मांडलेला मुद्दा असू शकतो हे आजच्या पत्रकार परिषदेचं आमचं औचित्य आहे